वनक्षेत्रातील झाडे तोडणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा, नवनाथ वाघ. माहेगाव देशमुख येथील वन विभागाच्या जमिनीवरील झाडे तोडणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नवनाथ वाघ यांनी एका निवेदनाद्वारे वनपरिक्षेत्र अधिकारी कोपरगाव यांना केली आहे. आपल्या निवेदनात वाघ म्हणाले की गोदावरी नदीतून शासकीय वाळू उपसा करून त्याचा साठा करण्यासाठी कुंभारी येथे वाळू डेपो करण्यात आला आहे. मात्र या ठिकाणी वाळू वाहतूक माहेगाव देशमुख येथील वन विभागाच्या राखीव क्षेत्रातून रस्ता करण्यात आला असून हा रस्ता करण्यासाठी राखीव वनक्षेत्रातील सुमारे दोनशे ते अडीचशे झाडांची कत्तल करण्यात आली आहे. या झाडांची कत्तल करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी रीतसर परवानगी देण्यात आली आहे का, अशी माहिती नवनाथ वाघ यांनी माहिती अधिकारामध्ये कोपरगाव येथील वनपरिक्षेत्र अधिकारी यांना विचारली असता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली असता सदर वन विभागाच्या राखीव वनक्षेत्रातील सुमारे दोनशे ते अडीचशे झाडांची कत्तल केली असल्याचं निदर्शनास आलं असून संबंधित विभागानं या बेकायदेशीर तोडलेल्या झाडांचा पंचनामा करून शासकीय वाळू ठेकेदारांवर कारवाई करण्यासाठी वरिष्ठांची परवानगी घेऊन गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. एरवी वन विभागाच्या राखीव जागांवरील झाड सर्वसामान्य माणसानं तोडलं तर रीतसर कायदेशीर कारवाई करण्यात येते. मात्र शासकीय वन विभागाच्या राखीव क्षेत्रातून रस्ता करण्यासाठी शेकडो झाडांची कत्तल करणाऱ्यांवर कारवाई होईल का, असा प्रश्न आहे, असं नवनाथ वाघ यांनी या निवेदनाद्वारे उपस्थित केला आहे.